मित्रांनो, नुकतीच कोरोना या महामारीची दुसरी लाट येऊन गेली. या लाटेमध्ये कोणाला आपली जवळची नाती गमावी लागली तर लाखो लोकांना आपली नोकरी गमावी लागली. मित्रांनो, यातूनच आपल्याला पुढे जायचे आहे, एक चांगला मार्ग शोधायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट छोटीशी आहे परंतु प्रेरणा देणारी आहे. मित्रांनो, काल परवाच पाऊस पडला, झाडावरचं घरटं पडलं. दोघंजण रात्रभर शब्द संपल्यासारखे स्तब्ध बसून होते. चिमणा म्हणाला, आपण सकाळी बोलूया. चिमणीने होकार दिला. रात्र संपायची वाट बघत दोघंजण शांत बसून राहिले. सकाळ झाली, स्वच्छ प्रकाश पडला. चिमणा मोठ्या उत्साहाने म्हणाला, चला नवीन काडे आणूया आणि घर बनवूया. मित्रांनो, चिमणीच्या डोळ्यात पाणी आलं. चिमणा म्हणाला, अगं वेडे, पाडणं त्याच्या हातात आहे, बांधणं तर आपल्या हातात आहे. आणि हो, आपण माणसं थोडीच आहोत इतरांची मदत मागायला. चला निघूया. आणि त्यांनी उंच आकाशात झेप घेतली. मित्रांनो, याला म्हणतात जगणं. मित्रांनो, लॉकडाऊनमध्ये असं तयार व्हा, ज्या काही गोष्टी झाल्या ते विसरून जा, नव्या उमेदीनं झेप घ्या. येणारा दिवस तुमचाच असेल, फक्त झेप घ्यायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आनंदी राहा, सुखी राहा आणि सुरक्षित राहा. नमस्कार.